Aditya Paithani साडीमध्ये मी करिश्मा वडनेरे आज पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते. अतिशय सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर अशा साड्या मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. खूप सुंदर साडी आहे, प्रत्येकाने लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे बहिणींनो, पटापट लाईव्हला जॉईंट व्हा. सुंदर असं कलेक्शन, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन. पटापट बुक करायच्या साड्या, आज लाईव्हला जॉईंट व्हायचंय, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. लिंक शेअर केलेली आहे, लिंक शेअर केली आहे, पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन, पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा.
आणि कपडे महाग.
अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे, पटपट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे, कोणीही लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन, कोणीही आजचा लाईव्ह मिस करायचा नाहीये. लिंक शेअर करते आहे, पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. सुंदर असं कलेक्शन आहे, कोणीही आजचा लाईव्ह मिस करू नका. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. नमस्कार संगीताताई, अतिशय सुंदर कलेक्शन. आज आपण पहिले साड्या बघणार आहोत आणि नंतर आपण बिशीचा नंबर काढणार आहोत. त्याच्यामुळे बहिणींनी पटापट लाईव्हला जॉईंट होऊन लाईक करायचं आहे, म्हणजे मला लक्षात येईल किती बहिणी उपस्थित आहे. कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अतिशय सुंदर 50च्या वर जेव्हा लाईक होणार आहे आज, त्याच्यानंतरच मी बिशीचा नंबर काढणार आहे. स्वातीताई हाय. अतिशय सुंदर असं कलेक्शन मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. संगीताताई नमस्ते, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी साडी, पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हायचं आहे. सुंदर अशी साडी आहे, साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा कपडा आहे साडीचा, सिल्क मध्ये कपडा येणार आहे. अतिशय सुंदर साडी आहे. बिग अशी बॉर्डर येणार आहे, खाली मिऱ्यांना बिग बॉर्डर येणार आहे, वरती नेक्स्ट बाजूला छोटीशी बॉर्डर आहे. बहिणीने लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून मला कळेल माझ्या कुठल्या कुठल्या मैत्रिणी आज लाईव्हला जॉईंट होणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर असा चॉकलेटी कलर, अतिशय सुंदर कपडा आहे साडीचा, सिल्क मध्ये कपडा येणार आहे. साडी अतिशय सुंदर आहे, बघू शकता. सुंदर असा पर्पल कलर, अतिशय सुंदर असा पर्पल कलर, बिग बॉर्डर, हाय प्रियंका ताई, आज माझ्या सगळ्या मैत्रिणी मला लाईव्हला दिसणार आहे, मला माहिती आहे. सगळ्यांनी मेसेज करायचा आहे, लाईक करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन हे बघा, सुंदर साडी आहे, अतिशय सुंदर अशी पर्पल कलर आहे साडीचा, सिल्क मध्ये कपडा येणार आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 795 रुपये, all India shipping free. Hi Shubhangi ताई. हो, अतिशय सॉफ्ट आहे ही साडी, साडी खूप सुंदर आहे, अंगावर चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर, अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. प्राइस जाणार आहे फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. अतिशय सॉफ्ट अशी साडी आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे. मी एक साडी ओपन करून दाखवणार आहे तुम्हाला. सुंदर साडी आहे बघा, सुंदर असा ग्रीन कलर, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. हाय प्रियंका ताई, अतिशय सुंदर असा कलर बघा, किती सुंदर कलर आहे ग्रीन. आपण एक साडी ओपन करून बघू, मी तुम्हाला पुन्हा कलर दाखवणार आहे. प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा पल्लू बघा, साडीला जाणार आहे सुंदर असा पल्लू, किती सुंदर पल्लू आहे बघा. हाय संजना ताई, सुंदर असा पल्लू आहे बघा, किती सुंदर पल्लू आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. <clears throat> बहिणींनी लाईक करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुंदर असं कलेक्शन बघा, सुंदर असा ग्रीन कलर, साडी अतिशय सॉफ्ट असणार आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असे काठ आहे बघा, साडीचे काठ किती सुंदर आहे. अतिशय सॉफ्ट साडी आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर कलेक्शन, सुंदर पल्लू बघा, पल्लू किती सुंदर आहे साडीचा, अतिशय सुंदर पल्लू आहे. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. सुंदर असे ग्रीन कलर साडी ओपन करून दाखवते मी तुम्हाला. त्यानंतर हाय भक्तीताई, हाय रामेश्वरी ताई, thank you so much Rameshwari ताई. बघा सुंदर असं कलेक्शन, सुंदर पल्लू बघा, साडीचा पल्लू किती सुंदर आहे. फक्त आणि फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा green colour, all over design येणार आहे साडीला, ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे, साडी अंगाला चापून बसणार आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनी आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. सुंदर कलेक्शन.
पीस आहे हा. सुंदर असा ऑल ओव्हर ब्लाऊज पीस येणार आहे ब्रॉकेटमध्ये. अतिशय सुंदर असा ब्लाऊज पीस आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ब्लाऊज पीस, सुंदर असा चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा पर्पल कलर, अतिशय सुंदर असा पर्पल कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बघा किती सुंदर असं कलेक्शन आहे. सुंदर असा ब्राऊन कलर, किंचित झूम कर थोडंसं सुंदर, एकदम थोडं सुंदर असा ब्राऊन कलर, सुंदर असा ब्राऊन कलर,
डन. बस का?
सुंदर ग्रीन कलर आहे.
बस का?
पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. हा सुंदर असा ग्रीन कलर. यात 4 कलर होते. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 795, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ना आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. नेक्स्ट दाखवते सुंदर अशी पेपर सिल्क पॅटर्न. सुंदर साडी आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे. जॉमेट्रिकल डिझाईन आहे. वेगळे वेगळे पोस्टर पॅटर्न आहे. त्यात सुंदर कलेक्शन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 665 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस आहे फक्त 665, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असं कलेक्शन आहे बहिणींनो. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ग्रीन कलर, सुंदर असा ग्रीन कलर, ऑल ओव्हर साडी येणार आहे. साडी ऑल ओव्हर येणार आहे आणि सुंदर असं ब्लाऊज पीस येणार आहे साडीला. सुंदर असं ब्लाऊज पीस येणार आहे. रनिंगच ब्लाऊज पीस असणार आहे ग्रीन कलरचं, फक्त थोडीशी डिझाईन चेंज असणार आहे. अतिशय सुंदर असा ग्रीन कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. बुकिंग चालू झालेली आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 665 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 665 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा क्रीम कलर, त्याला आले आहे ऑरेंज कलरचे काठ. सुंदर अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे. पटकन स्क्रीनशॉट घेऊन ठेवायचा आहे. एक साडी मी ओपन करून दाखवणार आहे. सुंदर असं कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 665 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री.
नेक्स्ट तुम्ही बघू शकता सुंदर असं कलर, सुंदर असा कलर, सुंदर अशी डिझाईन आहे. साडीची प्राइस आहे फक्त आणि फक्त 665, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडी अंगाला चापून बसणार आहे. साडी अंगाला चापून बसणार आहे. सुंदर असे टसल्स आहे साडीला, बघू शकता सुंदर असे गोंडे आहेत. अतिशय सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. वाव, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, अतिशय सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर अशी डिझाईन, अतिशय सुंदर डिझाईन आहे. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 665 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बघा, सुंदर कलेक्शन आहे. बघा, सुंदर असा ब्लाऊज पीस साडीला जाणार आहे. सुंदर असा ब्ल्यू कलरचा ब्लाऊज पीस. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ब्ल्यू कलरचा blouse piece, all over design साडीला जाणार आहे. ऑल ओव्हर डिझाईन बघू शकता तुम्ही साडीला किती सुंदर अशी ऑल ओव्हर डिझाईन आहे. अतिशय सुंदर अशी ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे साडीला. साडी अतिशय सॉफ्ट आहे, नेसल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे, अंगाला चापून बसणार आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटापट स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. पल्लू सुंदर असा छोटासा आहे पल्लू, पण साडी खूप सुंदर आहे, अंगाला चापून बसणारी आहे. बघू शकता तुम्ही साडी किती सुंदर आहे, साडी अंगाला चापून बसणारी आहे. हाय आयशू, सुंदर अशी साडी, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा नेव्ही ब्ल्यू कलर, सुंदर असा क्रीम कलर, त्याला सुंदर अशी डिझाईन आली आहे, कलरफुल सुंदर कलर आहे हा पण. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. <clears throat> सुंदर असा क्रीम कलर, सुंदर असा क्रीम कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. सुंदर असा ग्रीन कलर, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर, अतिशय सुंदर असा ग्रीन कलर आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर अशी चंद्रकोर पैठणी, सुंदर अतिशय कमी दरात सुंदर अशी चंद्रकोर पैठणी, नाजूकशी अशी चंद्रकोर आहे त्याला. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असं कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन आहे. ग्रीनला रेड असं कॉम्बिनेशन आहे. रेड असा पल्लू आहे, ग्रीन अशी साडी आहे. सुंदर अशी काठपदर आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणारी आहे. साडी अतिशय सॉफ्ट आहे, अंगाला चापून बसणारी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर असा ग्रीन कलर. साडीची प्राइस असणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर असा केशरी कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असा केशरी कलर, त्याला आले आहे ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला आले आहे रेड कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला आला आहे रेड कलरचं कॉम्बिनेशन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे. सुंदर असा चिंतामणी कलर, रेड कलरचं कॉम्बिनेशन. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, all India shipping free. Aishwarya Vadnere, nice collection. Thank you Aishwarya ताई. सुंदर असं पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, त्याला आला आहे सुंदर असं रेड कलरचं कॉम्बिनेशन. सुंदर असं पेट्रोल ब्ल्यू कलर, त्याला आला आहे रेड कलरचं कॉम्बिनेशन. पटापट स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बहिणींनो आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. एक साडी ओपन करून दाखवते यातली. सुंदर आहे, सुंदर अशी साडी आहे. बघा किती सुंदर असा पल्लू आहे साडीला. अतिशय सुंदर असा पल्लू आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर मोर आले आहेत पल्लूवर. फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 545 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर अशी चंद्रकोर आहे. बघू शकता चंद्रकोर बुट्टा किती नाजूक आहे. सुंदर असा चंद्रकोरचा नाजूकसा बुट्टा आहे साडीला. सुंदर असे काठ आले आहे. अतिशय सुंदर असं कलेक्शन आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. बुकिंग चालू झालेली आहे. सुंदर कलेक्शन आहे बघा.
अतिशय सुंदर कलेक्शन आहे. साडी अंगावर चापून बसणारी आहे, अजिबात फुलणार नाही. सुंदर साडी आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बघा, सुंदर अशी साडी आहे ब्ल्यू कलरची. नॉर्मल अशी नेसती बाजू प्लेन येणार आहे साडीला आणि सुंदर असं कॉन्ट्रास्टचं ब्लाऊज पीस, सुंदर असं कॉन्ट्रास्टचं ब्लाऊज पीस येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, पटकन स्क्रीनशॉट घ्या. सुंदर असा पेट्रोल ब्ल्यू कलर, सुंदर असा ऑरेंज कलर, अतिशय सुंदर असा ऑरेंज कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. बुकिंग चालू झालेली आहे. बुकिंग नंबर स्क्रीनवर दिला आहे. जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. सुंदर असा ग्रीन कलर, त्याला आले आहे रेड कलरचे काठ. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बुकिंग चालू झालेली आहे. चार कलर होते साडीमध्ये, चारही कलर मी तुम्हाला दाखवले आहे. नेक्स्ट पैठणी मी तुम्हाला दाखवते. अतिशय सुंदर अशी पैठणी आहे, मुनिया पैठणी. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 1235 रुपये, ऑल इंडिया शिपिंग फ्री. सुंदर अशी पैठणी फक्त आणि फक्त 1235 रुपयामध्ये, ऑल इंडिया शिपिंग फ्री असणार आहे. सुंदर अशी मुनिया बॉर्डर आहे साडीला. सुंदर असा डॉलर बुट्टा आला आहे. अतिशय सुंदर असा डॉलर बुट्टा आला आहे. तीनच कलर आहेत, तुम्हाला मी तिन्ही कलर दाखवते. खूप सुंदर साडी आहे. सुंदर असा चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर. साडीची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 1235 रुपये, all India shipping free. Muniya border आहे साडीला. सुंदर असा डॉलर बुट्टा आहे साडीला. पल्लू खूप सुंदर आहे, पिकॉक आणि पॅरोट असं कॉम्बिनेशन येणार आहे पल्लूला. सुंदर पल्लू आहे. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर असा bottle green colour. Sari wear केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. कपडा अतिशय सॉफ्ट आहे साडीचा. साडी अंगावर चापून बसणारी आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. पटापट बहिणींनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. सुंदर असा बॉटल ग्रीन कलर, सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे. रनिंग असं ब्लाऊज पीस येणार. बघा किती सुंदर पल्लू आहे साडीचा, बघू शकता तुम्ही. पल्लू अतिशय सुंदर आहे.
अतिशय सुंदर असा पल्लू आहे साडीला. हे बघा किती सुंदर असा पल्लू येणार आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचं आहे. कॉपर जरीमध्ये येणार आहे, कॉपर अशी जरी येणार आहे. सुंदर अशी साडी आहे, सुंदर असे गोंडे आले आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर गोंडे आले आहे. साडीला ऑल ओव्हर डिझाईन येणार आहे, ऑल ओव्हर डिझाईन. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. बघा किती सुंदर साडी आहे. ऑल ओव्हर गोल्डन बुट्टा, ऑल ओव्हर कॉपर जरी आहे, ऑल ओव्हर बुट्टा येणार आहे साडीला. सुंदर साडी आहे अतिशय. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असं ब्लाऊज पीस आहे, ब्रॉकेट असं ब्लाऊज पीस आला आहे साडीला. सुंदर असं ब्रॉकेटचं ब्लाऊज पीस आहे. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करायचा आहे. सुंदर ब्रॉकेटचं ब्लाऊज, ऑल ओव्हर डिझाईन आणि सुंदर असा पल्लू. अतिशय सुंदर पल्लू आहे. साडी वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. सुंदर असा पल्लू आहे. तीनच कलर आहे, बॉटल ग्रीन आहे, एक अबोली कलर आहे. अतिशय सुंदर असा अबोली कलर, मुनिया बॉर्डर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. सुंदर असा चिंतामणी कलर, अतिशय सुंदर असा चिंतामणी कलर. पटकन स्क्रीनशॉट घ्या आणि आपल्या व्हॉट्सअप नंबरला शेअर करा. आज भिशीचा नंबर काढायचा आहे, त्यामुळे मी एवढ्याच साड्या दाखवते आहे. आता आपण भिशीचा नंबर काढूया. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा. भिशीचा नंबर ज्या हजर आहे त्यांनाच नंबर मिळणार आहे.
बीसीच्या ग्रुपवर मेसेज.
टाकते लिंक. पटापट बहिणींनी लाईव्हला जॉईंट व्हा.
आत्ता मेसेज टाक काढणार आहे.
मी एक मेसेज टाकते ग्रुपवर भिशीच्या तोपर्यंत. सुंदर असं बघा आता मी लाईव्ह भिशीमध्ये नंबर काढते आहे. <clears throat> पटापट बहिणीने लाईव्हला जॉईंट व्हा. नंबर काढणार आहोत आपण. पटापट जॉईंट व्हायचंय, पटापट लाईव्हला जॉईंट व्हायचंय, नंबर काढणार आहोत.
मेसेज मी नाही येत.
सुंदर असं साडीचं कलेक्शन होतं आज आणि मी आता भिशीचा नंबर काढते. बहिणींनो पटापट तुम्ही जॉईंट व्हा, म्हणजे मग मला कळेल है की. सगळ्यांनी लाईक करा. सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा आपल्या चॅनलला व्हिजिट कराल तेव्हा लाईक करायचं आहे. ज्या कोणी नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. पटापट लाईव्हला जॉईंट व्हा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सुंदर अशा हे बघा, चिठ्ठ्या बनवल्या आहेत मी, सगळ्यांच्या चिठ्ठ्या बनवल्या आहे. मुलांनी चिठ्ठ्या बनवल्या आहे आज, मुलांनी मदत केली आहे चिठ्ठ्या बनवायला. मी नंबर काढते. झालात का बहिणी जॉईन? लाईक केलंय का तुम्ही? नंबर काढते, नंबर काढते आहे. कोणाचं लक लागणार आहे आज पहिल्याच भिशीमध्ये 600 रुपयात कोणाला पैठणी मिळणार आहे आपण बघूयात. नंबर काढते मी, कोणाला नंबर लागणार आहे 600 रुपयात. आलायत का मैत्रिणी लाईव्ह? Thank you भक्तीताई, thank you so much. Hello hello madam, मला मेसेज करा म्हणजे मला कळेल तुम्ही लाईव्हला आला आहात, म्हणजे मला नंबर काढता येईल. मला कळेल तुम्ही लाईव्हला आला आहात म्हणजे मला नंबर काढता येईल. बहिणींनी पटापट मेसेज करा मला. आले आहेत का सगळे? काढू का मग मी नंबर? हाय आरती ताई, मी नंबर काढते आहे. शुभांगी ताई हॅलो. सोनाली उगले, भिशी लागली आहे सोनाली ताईंना. त्या जर लाईव्ह असतील तर त्यांनी मेसेज करायचा आहे. सोनाली ताई जर लाईव्ह असतील तर त्यांनी मेसेज करायचा आहे. सोनाली उगले, तुम्ही जर लाईव्ह असाल तर तुम्ही मेसेज करायचा आहे ग्रुपवर. सोनाली ताईंना पहिलीच नबिशी लागली आहे. 600 रुपयामध्ये त्यांना 3000ची पैठणी मिळणार आहे त्यांच्या चॉईसने. सुंदर अशी साडी त्या घेणार आहे. त्यांनी साडी घेतल्यानंतर मी मेसेज करेलच. सोनाली ताई तुम्ही जर लाईव्ह असाल तर तुम्ही मेसेज करायचा आहे.
बहुतेक त्या नाही आहेत लाईव्ह. सोनाली उगले यांचा पहिला नंबर लागला आहे भिशीला. सर्वांनी आपली उपस्थिती दिल्याबद्दल धन्यवाद लाईव्हला. सुंदर असं कलेक्शन आज मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. उद्या पुन्हा भेटूया याच वेळी. शुभरात्री.